विदर्भ मिनरल पॉवर प्लांटवर एम पी सी बीची धडक कारवाई, घुग्घुसकरांना दिलासा. घुग्घुस व परिसरातील गावांमध्ये Vidarbha mineral power plant energy private लिमिटेडमुळे होत असलेल्या हवेच्या व ध्वनी प्रदूषणाबाबत नागरिकांनी गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं तक्रारी केल्या होत्या. विशेषतः रात्रीच्या वेळेत वाढणाऱ्या प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत असून शेतकऱ्यांच्या शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याची चिंता व्यक्त केली जात आहे. या तक्रारीची दखल घेत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं संबंधित पॉवर प्लांटच्या कार्यपद्धतीवर कडक निरीक्षण सुरू केलं. प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी आधुनिक फिल्टर प्रणाली बसवणे, धूळ नियंत्रणासाठी विशेष यंत्रणा कार्यान्वित करणे तसेच रात्रीच्या वेळेतील उत्सर्जनावर मर्यादा घालण्याबाबत स्पष्ट निर्देश किंवा देण्यात येत असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. एम पी सी बीकडून नियमित तपासण्या, प्रदूषण मापन अहवालांची पडताळणी आणि नियमांचं उल्लंघन झाल्यास कठोर कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे घुग्घुस व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना दिलासा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नागरिकांचे आरोग्य, पर्यावरणाचे संरक्षण आणि भावी पिढ्यांचे सुरक्षित भविष्य यासाठी ही कारवाई महत्त्वाची ठरणार आहे. प्रदूषणाबाबत नागरिकांनी जागरूक राहून तक्रारी नोंदवाव्यात असे आवाहनही एम पी सी बीकडून करण्यात आलं आहे. या प्रक्रियेची प्रभावी अंमलबजावणी झाल्यास घुग्घुस परिसरात स्वच्छ हवा व सुरक्षित जीवनमानाची नवी आशा निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त होती आहे. घुग्घुस तालुका प्रतिनिधी कल्याण सोदारी यांचा रिपोर्ट.